घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. खराडी येथील मणिपाल हॉस्पिटल येथे पासष्ट वर्षीय आजीने आपल्या नऊ वर्षीय नातीला किडनी देऊन जीवदान दिले असल्याबाबत मणिपाल हॉस्पिटलच्या अधिकारी वर्ग आणि डॉक्टर्स यांनी या यशस्वीरीती किडनी प्रत्यारोपण झाल्याबाबत पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्या पत्रकार परिषदेचा वृत्तांत आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत.
Uh, thank you for present, uh, being present here. Today we are all gathered here to talk about our Manipal Kharadi has done a first pediatric kidney transplant, and the patient name is Asmi. She was nine years old when we did the surgery. Now she is ten years old. अभी हमने अस्मी का बर्थडे भी यहाँ हॉस्पिटल में सेलिब्रेट किया है, and we are very happy that Asmi and the Dadi, uh, she is also here with the parents, and we are very happy that they are here for our press conference. And I want to introduce to uh, all the panel people who are here for the press conference discussion. We have Doctor Manish Mali, who is a nephrologist of Manipal Hospital, Kharadi, Doctor Ankish Sharma, a urologist, and Doctor Anand Dharaskar, urologist. They both are the surgeons for Asmi's surgery. And we have Doctor Sunil Bode, anesthetist, Doctor Ganesh Mitras, our nephrologist. Please give a huge round of applause to everyone. Thank you. Thank you so much.
अस्मी अ, सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आली अ, तेव्हा ती अ, साधारण एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आली होती. ऍडमिट करायचं तिचं अ, कारण होतं तिला ताप आलेला होता आणि दम खूप लागत होता. तर सगळ्यांना सुरुवातीला वाटलं की चेस्ट इन्फेक्शन आहे, निमोनिया आहे वगैरे. आणि टू एव्हरी वन सरप्राईज, म्हणजे आपण जेव्हा सगळ्या टेस्ट करतो तर तेव्हा एक्सरे मध्ये तेवढं इन्फेक्शन काही दिसत नव्हतं, पण तिचा दम हा कंटिन्यू लागतच होता. म्हणून मग आपण टेस्ट केला सगळ्या, तर टेस्ट केल्यावर असं लक्षात आलं की तिचं किडनीचा प्रॉब्लेम आहे. मग एव्हरीबडी वॉज सरप्राईज की एवढ्या छोट्या मुलीला, नऊ वर्षाच्या मुलीला, तिला बाकी काहीच त्रास नसताना तिला किडनीचा प्रॉब्लेम कसा झाला? तिचं क्रिएटिनिन नावाचा एक जो घटक असतो, एक विषारी पदार्थ असतो जो युरिनमधून बाहेर पडायला पाहिजे, तर क्रिएटिनचं प्रमाण तिचं खूप वाढलं होतं आणि त्याचबरोबर तिचं हिमोग्लोबिन खूप कमी होतं, तीन पर्यंत हिमोग्लोबिन कमी झालं होतं. तर हे हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे तिला दम लागत होता आणि या क्रिएटिन पण वाढलं होतं. मग आपण इथे सगळ्या खोलात गेलो, याच्या सगळ्या तपासण्या केल्या आणि तपासण्या केल्यावर आपल्याला लक्षात आलं की दुर्दैवाने तिचा किडनीचा आजार हा फार जुना आहे, म्हणजे हा आत्ताचा आजार नाहीये.
मग आपण तिच्या जेनेटिक तपासण्या केल्या की हा जन्मजातच आजार होता किंवा काही होता, तर जेनेटिक तपासण्या पण सगळ्या निगेटिव्ह आल्या. मग आपल्या लक्षात आलं की तिला हा आजार अननोटिस गेला होता. कदाचित तिच्या विल पॉवरमुळे असेल किंवा कदाचित हा बराच जुना आजार होता, त्यामुळे हळूहळू करत हा आजार वाढत गेला. आणि जेव्हा लक्षात आला आपल्याला तर तेव्हा तो आजार फारच पुढे गेला होता. आणि मी खरंच कौतुक करेन आरडे फॅमिलीचं की जेव्हा त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की एवढ्या छोट्या मुलीची किडनी ठीक होऊ शकत नाही, आपल्याला तिला एक तर डायलिसिस कंटिन्यू ठेवावं लागेल किंवा ट्रान्सप्लांट करावं लागेल, तर त्यांनी धाडसाने निर्णय घेतला. त्यांच्या आजी, अस्मीची आजी पुढे आली, म्हटली माझ्या तपासण्या करा. एक थोडंसं अप्रिहेन्शन होतं तेव्हा की आजीचं वय एवढं जास्त आहे, अस्मीचं वय एवढं कमी आहे, तर आजीची किडनी हेल्दी असेल का? आजीची किडनी एक काढून अस्मीच्या शरीरात बसवली तर अस्मीच्या शरीरात ती किडनी चालेल का, हा तर पहिला प्रश्न होता. पण दुसरा म्हणजे आजीला दुसरा काही त्रास व्हायला नको की या वयात आजीच्या पासष्टाव्या वर्षी जर आजीच्या शरीरातली जर एखादी किडनी काढली तर आजीला ती किडनी काढल्यामुळे काही त्रास व्हायला नको, म्हणून आपण सगळ्या तपासण्या केल्या. आजीच्याही काही जेनेटिक टेस्ट केल्या की हे या फॅमिलीत रन होतंय का काही जेनेटिक, तर सगळं निगेटिव्ह आलं. आणि मग त्यानंतर आपण सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपण सर्जरी केली. सर्जरी केल्यावर अस्मी आता रिकवर होतीये. अस्मी आता सध्या तरी ती शाळेचा अभ्यास घरूनच करते, पण आपण तिला परीक्षेला बसायची परमिशन देणार आहोत, जेणेकरून तिचं वर्ष पण वाया जाऊ नये. आणि तुम्ही बघताय की तिची जी आवड आहे, तिची म्हणजे ड्रॉइंगची आवड म्हणा किंवा त्याच्या सगळ्या आवडी ती जोपासतीये. तर एका दृष्टीने जो काही ब्रेक लागला होता तिच्या आयुष्यात, हा ब्रेक आता संपलेला आहे आणि आता परत तिची गाडी सुसाट धावणार आहे.
बोलना चाहूँगी doctor Ankit Agarwal and doctor Anand Haraskar, जो हमारी सर्जरी की टीम है, जिन्होंने अस्मी की किडनी ट्रांसप्लांट सर्जरी करी है. I would like to request both the doctors to speak about.
चालेल ना. मी डॉक्टर आनंद धारसकर आहे आणि मी सर्जन आहे, ट्रान्सप्लांट सर्जन. माझ्या टीममध्ये डॉक्टर अंकित शर्मा आहे. अजून पण दोन सर्जन असतात आणि हे हे जे ऑपरेशन असतं हे दोन सर्जरी एकत्र करायचं काम आहे, म्हणजे डोनरची सर्जरी आणि रिसिपियंटची सर्जरी. ज्यावेळेस पहिल्यांदा आम्हाला या केसबद्दल डॉक्टर मनीष माळीने माहिती दिली तर हे एक्स्ट्रीम्स ऑफ एज आहे. डोनर हे वयाने जास्त आहे आणि पेशंट ज्याला मी रिसिपियंट म्हणतो तो वयाने फार कमी आहे. तर याच्या डोनरबद्दल तुम्हाला डॉक्टर अंकित शर्मा पुढची माहिती देतील. रिसिपियंटबद्दलची मी तुम्हाला थोडी माहिती सांगतो की डायग्नोसिस तर झालं होतं की किडनी काम करत नाही आहे, मग त्याला दोनच पर्याय आहे एकंदरीत. एक तर डायलिसिस करणे, ते लहान मुलांमध्ये ते पण चॅलेंजिंग आहे, आणि दुसरा पर्याय आहे की किडनी ट्रान्सप्लांट. मग त्याला आवश्यक असतं एक ऑर्गन डोनर, तो तो आपल्याकडे होता. पण सर्जिकली हे किडनी मोठ्या व्यक्तीची किडनी ही नॉर्मल साईजची आहे, जवळपास अकरा सेंटीमीटर ही त्याची लांबी असते किडनीची आणि ती एका नऊ वर्षाच्या जवळपास चौदा पंधरा किलो वजन असलेल्या मुलीमध्ये आपल्याला ते ऑपरेशन करून ठेवायची आहे. ते सर्जिकली चॅलेंजिंग काम आहे. बरेचदा असं होतं की तिथलं जे आपण ज्या इन्सिजननी किडनी आत टाकतो तिथपर्यंत आपल्याला पोचायचे मार्ग डिफिकल्ट आहे आणि ते इन्सिजन पण बंद होत नाही. पण हे सगळं चॅलेंजेस आणि तिथले जे वेसल्स असतात, म्हणजे ज्या मेन नसा आहेत जिथून ब्लड त्या किडनीला हार्ट करून येणार आहे, त्या नसा फार छोट्या असतात. त्या तिच्या वयानुसार, तिच्या वेटनुसार, किडनीनुसार असतात. तिथेही मोठी किडनी लावताना सर्जिकल चॅलेंज असतात. तर ते तो जो हेडेक होता तो आमचा हेडेक होता, पण सर्जिकली ह्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहेत आणि ही किडनी आश्मीच्या शरीराला ॲक्सेप्ट पण झाली आहे, इम्युनॉलॉजिकली पण ॲक्सेप्ट झाली आहे आणि सर्जिकली पण विदाऊट कॉम्प्लिकेशनने ते ॲक्सेप्ट झाली आणि तिचं काम व्यवस्थित आहे आणि now she is off the dialysis, म्हणजे तिचा मेन जो प्रॉब्लेम होता किडनीचा तो सॉल्व्ह झालेला आहे.
अंकित शर्मा. तर आजींचं जे आपलं ऑपरेशन होतं हे थोडंसं आपल्यासाठी पण डोनर सर्जरी पण थोडी कॉम्प्लेक्स होती, कारण की नॉर्मली आपलं मेन हेतू काय असतो की डोनरला काही अडचण येऊ नये, डोनरला पुढे जाऊन काही प्रॉब्लेम येऊ नये आणि जेवढं लवकर त्यांना आपल्याला हॉस्पिटलमधून बाहेर पाठवता येते, घरी परत पाठवता येते, जेव्हा जेवढा लवकर त्यांना घराच्या कामात परत रिस्टार्ट करायला आपल्याला जमत असेल ते आपल्याला थोडं लक्ष देऊन करायचं असतं. तर यांच्यासाठी आपण जे सर्जरी होती डोनरची ते आपण लॅप्रोस्कोपीने केली. लॅप्रोस्कोपीमध्ये पण यांच्यासाठी वयामुळे आपल्याला थोडंसं सब ऑप्टिमल पोझिशनिंग होती, म्हणजे आपल्याला जसं आपण नॉर्मली ह्या पोझिशनमध्ये आपण जे सर्जरी करतो ते आपल्याला पोझिशन यांना देत नव्ह येत नव्हती आणि त्यांचं स्टे स्टेचर हाईट थोडी कमी असल्यामुळे ते जागा पण थोडी कमी होती, पण luckily we were able to manage. Laparoscopy आपल्याला करायला जमलं आणि आजींचं पण will power एवढा होता की ते नेक्स्ट डेच म्हणजे म्हणत होते मला आताच पाठवून द्या. तर म्हणजे she was also very keen की कसंही करून आपल्याला लवकर हे करायचं आणि म्हणून त्यांची रिकव्हरी पण खूप लवकर झाली आणि तिसऱ्या दिवशी I think यांना आम्ही घरी पण पाठवलेलं होतं विदाउट एनी इश्यू. आणि ते आता सगळं त्यांचं बघतायत आणि मला वाटते अस्मी अस्मिता पण ते खूप हे करतायत ऑब्व्हियसली हे असं झालेलं आहे त्याच्यामुळे. पण it was a really good surgical challenge for everybody and luckily we were able to get away with it without any problem.
एक डोनर सर्जरी आहे ही अशा व्यक्तीवर असते ज्यांना आजार नाही आहे. म्हणजे हे करणं काम जास्त जिकरीचं आहे, कारण तुम्हाला त्यांना काही दुसरं डिसॲडव्हान्टेज कॉम्प्लिकेशन द्यायचे नाही आहे. आणि जनरली मॅक्सिमम ठिकाणी पण ती ओपन पद्धतीने करतात. ओपन पद्धतीने ते बाजूला साईडला कट करून किडनी काढतात, पण त्याला वेळ रिकव्हरीचा वेळ जास्त लागतो. आणि या केसमध्ये आजींची सर्जरी लॅप्रोस्कोपिकली केली दुर्बिणीच्या साहाय्याने, त्याला मिनिमल इन्व्हेसिव्ह सर्जरी म्हणतात. आणि जे किडनी काढण्याचं इन्सिजन आहे ते खूप खाली होतं पोटात, आपल्या अंबलिकाच्या खाली, जसं सीझरचे कट असतात, त्याला पेन कमी होतो आणि रिकव्हरी चांगली होते. त्यामुळे हे दोन्ही पेशंटसाठी स्पेशल प्रिकॉशन घेऊन टेक्निकली ॲडव्हान्स गोष्टी करून त्यांना लवकरात लवकर रिकव्हरी देण्याचा प्रयत्न.
ज्यावेळी मला समजले की अस्मीची किडनी खराब आहे, माझ्या मुलाचा फोन आला मला, मी लगेच पुण्याला आले. त्यावेळी सुनबाईची द्यायचं ठरलं. परत मनाला विचार केला की तिची मुलं लहान आहेत, मग मी निश्चय केला की आपलीच किडनी द्यायचं, आपलं काय आता राहिलंय. म्हणून मीच ठाम मत केलं की आपणच आपली किडनी तिला द्यायची. पण सगळं व्यवस्थित झालं, डॉक्टर लोकसुद्धा चांगले मिळाले, ऑपरेशन चांगलं केलं, त्यांचा स्टॉफसुद्धा सगळा काळजी घेतली आमची चांगली. आणि आता मला तर वाटतं माझं ऑपरेशन झालंच नाहीये, कसलाच मला त्रास नाहीये,
आजी भीती वाटली होती?
अजिबात नाही भीती वाटली. ठामपणे गेले मी अगदी ऑपरेशन हॉलला, त्यांच्याशी बोलले, डोळे मिटले, मला काहीच माहिती पडले नाही.
आजी
आणि दुसऱ्या दिवशी मी फिरायला लागले लगेच हॉस्पिटलमध्ये.
आजी इकडे समोर.
हम्म.
म्हणजे जनरली आम्ही असं पाहिलं की आपल्या ह्या वयांमध्ये लोकांना किडनी द्यावी लागते, म्हणजे दुसऱ्या बसवावी लागते.
हम्म.
आता तुम्ही तुमच्या ह्या वयामध्ये किडनी दिलेली आहे, म्हणजे काय खाल्लं होतं काय आधी एवढं चांगलं की अजूनही तुम्ही स्ट्रॉंग आहे?
हम्म. शेतात कामं भरपूर केली मी गावाला, आणि कष्टाचं शरीर माझं सगळं, पौष्टिक खाणं, घरचं सगळं शेतातलं, त्यामुळे मला कसलाच आजार नव्हता.
एक एक गोष्ट म्हणजे आपण थोडा अंडरमाइन करतो, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट असते की will power. यांचा will power खूप स्ट्रॉंग होता आधीपासनं. कधी जेव्हापासून आपण सर्जरीची डिस्कशन करतो, त्यांनी कधीही म्हणजे असं संदेह काय डोक्यात ठेवला नाही, काय त्यांना भीती नव्हती की बाबा काय हे, ते एकदम निवांत गेले ऑपरेशन थिएटरमध्ये आणि आल्यानंतर पण ते असं म्हणजे त्यांचं रिॲक्शन असं झालं पण अच्छा मला कळालं पण नाही, असं म्हणजे त्यांचं रिॲक्शन होतं. So calm and compose.
पण इतक्या छोट्या वयामध्ये किडनी खराब होण्याचं काय रिझन असेल?
त्याला आपल्याला कारण काहीच सापडलेलं नाही. आपण तिच्या इव्हन जेनेटिक टेस्टही केल्या, तिच्या सगळ्या ब्लडच्या ज्या टेस्ट होत्या जेवढ्या शक्य होत्या सगळ्या टेस्ट केल्या, पण कुठल्याच टेस्टमध्ये आपल्याला सापडलं नाही.
हा.
आपण जेनेटिक टेस्ट केल्या सगळ्या, त्या आपला जो वेळ गेला म्हणजे एप्रिल ते सप्टेंबर हा या सगळ्या टेस्टमध्ये वेळ गेला, जेणेकरून तिच्या शरीरात जर असा कुठला आजार असेल तर नवीन बसवलेल्या किडनीत तो आजार यायला नको, हे आपलं सगळ्यात महत्वाचं होतं. पण जेनेटिक टेस्ट सगळ्या निगेटिव्ह आल्या. इव्हन आजींच्याही आपण जेनेटिक टेस्ट केल्या. या वयात जेनेटिक टेस्ट कोण करत नाही, पण आपण जी किडनी देतोय अस्मीला ती कशी चांगली आहे का किडनी हे बघायला हा जो वेळ गेला, पण ह्याच्यात कुठल्याच ह्याच्यात काहीच सापडलं नाही. तर फ्रँकली सांगायचं तर कारण काहीच माहित नाही आपल्याला. आणि हा आजार जोपर्यंत तीन हिमोग्लोबिन झाला म्हणजे हा बरेच वर्ष अस्मीच्या शरीरात आजार होता. हा
ते केव्हा डिटेक्ट झालं की तिला अ, आता डोनेटच करण्याशिवाय पर्याय नाही, हे कधी कळलं?
जेव्हा ती ऍडमिट झाली होती, दम लागत होता आणि ताप आला होता म्हणून ऍडमिट झाली होती, तर तेव्हा आपल्याला प्रथम दर्शनी वाटलं की निमोनिया असेल किंवा लंग इन्फेक्शन असेल, पण एक्सरे सगळे नॉर्मल होते, बाकी सगळ्या गोष्टी नॉर्मल होत्या, इन्फेक्शनचं असा फ्रँक एव्हिडन्स कुठला नव्हता. आणि तेव्हा हिमोग्लोबिन तीन होतं. मग हिमोग्लोबिन तीन का, तर याचं आपण करत गेलो तर तेव्हा आपल्याला किडनीचा प्रॉब्लेम सापडला, कारण किडनीत एरिथ्रोपोएटिन नावाचा एक हॉर्मोन तयार होत असतो.
हा हिमोग्लोबिन बनवायला मदत करत असतो. तर त्यामुळे तेव्हा आपल्या लक्षात आलं की किडनीचा प्रॉब्लेम आहे आणि मग तिची आपण बायोप्सी करतो युजली नॉर्मल सिच्युएशनमध्ये, की किडनी निडल टाकून किडनीचा टिश्यू काढून तपासतो की किडनी कशामुळे खराब झाली. पण दुर्दैवाने तिच्या किडनी एवढ्या छोट्या होत्या की बायोप्सी करणंही शक्य नव्हतं. मग त्यामुळे आणि जे मगाशी मी म्हटलं की मला कौतुक आरडे फॅमिलीचं असं वाटतं की नऊ वर्षाच्या मुलीला किडनी फेल हे जर कोण डॉक्टर सांगतोय आणि ते बाकी दुसरा कुठलाही संदेह न ठेवता पुढच्या प्रवासाला लागतात, म्हणजे डायलिसिस किंवा ट्रान्सप्लांट हे दोनच ऑप्शन अस्मीकडे होते. आणि तेव्हा ट्रान्सप्लांटचा निर्णय घेतला आणि एक नाही तर दोन डोनर पुढे आले घरातून. इव्हन वडीलही तयार होते, म्हणजे असं नाही की तर अस्मीचं जे तिच्यावरचं प्रेम आहे ते दिसतंय. इनफॅक्ट ही गोष्ट एक सांगायची राहिली मगाशी की आजींचं ऑपरेशन झाल्यानंतर त्याच दिवशी जेव्हा आम्ही त्यांना भेटायला गेलो, जेव्हा त्यांचा अनस्थेशियातून त्या बाहेर येत होत्या, तर तेव्हा आपण विचारतो की दुखतंय का वगैरे, तर त्या आजींचं वाक्य होतं की माझं सोडून त्या अस्मी कशी आहे. म्हणजे डोनेट केल्यावर सुद्धा जर त्यांचं हे वाक्य आहे तर हे बॉन्ड आपल्याला दिसून येतो हा त्याचा.
सो याच्यामध्ये किडनी, अख्खी किडनी द्यायला लागली का काही टिश्यूज वापरले, कसं होतं हे ऑपरेशन?
नाही, अख्खी किडनी देतो, कारण काय आपण त्याच्यासाठी एक स्कॅन करतो. स्कॅनमध्ये डाव्या किडनीचं काम किती, उजव्या किडनीचं काम किती, दोन्ही तपासतो. नंतर त्या स्कॅनमध्ये आपल्याला हे लक्षात येतं की एकच किडनी जर अस्मीच्या आईच्या शरीरात, आजीच्या शरीरात राहिली, डोनरच्या शरीरात, त्यांचं पुढच्या आयुष्यात त्यांना एकाच किडनीमुळे वर जगता येईल का, आणि हे जेव्हा कन्फर्म होतं तेव्हा मग आपण पुढच्या प्रोसेस करतो.
सो किती डिफिकल्ट होतं, किती रिस्क होती ह्या सर्जरीमध्ये?
सो नॉर्मली हे सर्जरी लो रिस्क सर्जरी असते, म्हणजे ज्याचं आपण म्हणतो less than one to five percent, पण यांचा वय जास्त असल्यामुळे थोडंसं रिस्क त्याच्यामुळे जास्त होता. आणि हे सोडूनही म्हणजे there were certain surgical problems, जसं यांचं बोन्स थोडेसे म्हणजे वीक असतात या वयात, म्हणून ते आपल्या ऑप्टिमल पोझिशनिंग जे आपण सर्जरीसाठी जे पोझिशनमध्ये आपण सर्जरी हे करतो ते यांना द्यायला पण जमत नव्हतं. सेकंडली, त्यांचं स्टे स्टेचर पण थोडं शॉर्ट असल्यामुळे आपल्याला जे पोटात जेवढी जागा आपण यूज करतो ते जागा पण थोडी कमी होती. So that way it was a complex surgery in these manners. Luckily म्हणजे हे होतं की आर्ट जेव्हा आपण किडनीची डोनेशन सर्जरी जे आपण डोनर सर्जरी करतो तेव्हा आपण बघतो की वेसल्स किती आहेत. लकीली यांच्यात वेसल्स सिंगल वेसल्स होते, तर म्हणून that way it was a anatomically it was a easier surgery, but because of you know patient non modifiable factor, height आणि age, bone density being on the lower side, ते त्याच्यासाठी ते थोडं कॉम्प्लेक्स होता.
सो अस्मीच्या केसमध्ये ती छोटी एज छोटं आहे, किडनी किती डॅमेज होती, म्हणजे अ, अ, कसं तुम्ही ह्या डिसिजनला पोहोचवलं पॅरेंट्सला?
हां,
सो किती डॅमेज होतं किंवा काय?
किडनी जेव्हा लक्षात आलं तेव्हा कम्प्लीट डॅमेज झाली होती किडनी. जरी तिला युरिन येत होती तर त्या युरिनला क्वालिटी नव्हती, फक्त पाणी निघत होतं. हे टॉक्सिन्स शरीरातून बाहेर पडायला पाहिजेत, ते टॉक्सिन्स बाहेर पडत नव्हते, त्यामुळे युरिया क्रिएटिनचं प्रमाण खूप जास्त झालं होतं आणि हे शरीरातला ऍसिड वाढल्यामुळे तिचा दम वाढला होता. शरीरातलं तिचं जेव्हा हिमोग्लोबिन कमी झालं म्हणून दम लागत होता, तेव्हा आपण तिचं हिमोग्लोबिन बिल्ड केलं, डायलिसिसद्वारे ऍसिड आपण काढायला लागलो, तेव्हाच्यानंतर अस्मी स्टेबल झाली.
सो ही फर्स्ट अशी सर्जरी जी खूप छोट्या पेशंटवरती करायला अ, म्हणजे झाली आपल्याकडे, कसं आहे?
या हॉस्पिटलमध्ये पहिलं पिडियाट्रिक ट्रान्सप्लांट केलं आपण आणि नॉर्मली पिडियाट्रिक ट्रान्सप्लांटमध्ये आई वडिलांची किडनी आपण वापरतो, इथं आजीची किडनी वापरली. म्हणजे हा जो गॅप आहे, आता आजीचं वय आज पासष्ट वर्ष आहे, अस्मीचं वय आता नऊ दहा वर्ष आहे.
येस,
अस्मी पुढे जर तिचं आयुष्य एक सत्तर ते ऐंशी वर्ष जरी आपण पकडलं तर आजीची किडनी पासष्ट प्लस सत्तर असे तेवढे वर्ष ती चालणार आहे अस्मीच्या शरीरात.
एवढी
So good.
Technically आपण जर पाहिलं की
पण ती चालू शकते का म्हणजे एवढ्या वर्ष?
चालू शकते. म्हणजे आतापर्यंत जे भारतातले जे आहेत ते पस्तीस ते चाळीस वर्षाचा डेटा आहे आपल्याकडे, पण भारतात ट्रान्सप्लांट साधारण पंच एकोणीशे पंच्याहत्तर ते ऐंशीच्या दरम्यान चालू झालं आणि त्यावेळेसचे जे औषध होते ते एकदम प्रिमिटिव्ह स्टेजमध्ये होते. आज जे आपल्याकडे औषधं अवेलेबल आहेत हे जर त्या काळात अवेलेबल असते तर अजून त्या भरपूर किडन्या चालल्या असतात. तर त्यामुळे आत्ताचं एक्सपेक्टेशन असं आहे की आत्ता किडनी म्हणजे जे हाफ लाईफ जे किडनीचं वाढत चाललेलं आहे ते कदाचित त्या पन्नास साठ सत्तर वर्ष सुद्धा या किडनी चालू शकते, असा एक अंदाज आहे आपला.
किडनी ट्रान्सप्लांट करताना बेसिकली ठीक आहे, जरी डोनर जरी घरचा असला तरी त्याला लिगली खूप कॉम्प्लिकेशन्स असतात, खूप परमिशन्स आणि हे असतात. तर मग आपल्या केस त्याच्यामुळे डिले झाला असं काय आहे का, का कशा काय झालं त्यावेळेस?
नाही, डिले हा जो आहे हा सगळ्या टेस्टमुळे झाला, ज्या जेनेटिक टेस्ट वगैरे.
नाही नाही, टेक लिगली
नाही, लिगली काय नाही, कारण घरातलंच आहे. तर याच्या वेळेस आपण काय करतो की आजी आजोबा, कायद्याने आपल्याला काय अलाउड आहे, जो ह्युमन ऑर्गन ट्रान्सप्लांट ऍक्ट आहे त्यानुसार आजी आजोबा, आई वडील, पती पत्नी, बहीण भाऊ, मुलगा मुलगी हे जे क्लोज रिलेशन आहे ते डोनेट करू शकतात. आणि याच्यासाठी हॉस्पिटल बेस्ड कमिटी असते, म्हणजे हॉस्पिटलमध्येच येतं. या रिलेशनच्या वरती काय गेलं तर ते गव्हर्नमेंटकडे पाठवावं लागतं, जसं ससूनला पाठवावं लागतं. फक्त या केसमध्ये असं झालं की अस्मीचं आणि तिच्या आजीचं रिलेशन प्रूव्ह करायला वडिलांचा डीएनए करावा लागला, म्हणजे त्या डीएनएनी हे रिलेटेड आहेत असं दाखवावं लागलं आणि मग कमिटीने परमिशन दिली. जे डॉक्युमेंट्स असतात, जे केवायसी डॉक्युमेंट्स असतात किंवा जे अफिडेव्हिट्स असतात, त्याचं रुटीन प्रोसिजर, असं वेगळं त्याच्यासाठी काही करावं नाही लागलं.
मी तुला सांगितलं असणार की किडनीचं काही आहे. कसं सांगण्यात आलं होतं तुला? काय काय प्रॉब्लेम होता तुला, कसं कळलं?
मला मम्मीने सगळं सांगितलं. मी घाबरली पहिले, नंतर नाही घाबरली. मला बरं व्हायचं होतं म्हणून मी सहन केलं सगळं.
मम्मीने काय सांगितलं, नक्की काय सांगितलं मम्मीने तुला?
काय शब्द सांगितले तुम्ही?
मम्मी बोलली की तुझी किडनीची साईज वाढली नाही आहे, तुला आता किडनी ट्रान्सप्लांट करायला लागेल. मी पहिले घाबरली, पण मी ओके बोलली. बरं व्हायचं होतं, मला अभ्यास करायचा होता.
सो काय म्हणायचं तुला मोठेपणी?
डॉक्टर.
डॉक्टर,
बनायचं?
येस.
ती ड्रॉइंग पण.
अस्मीच्या पप्पांना विचारायचं आहे की अ, तुमची फायनान्शियल पोझिशन कशी आहे आणि अ, ह्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये कसं हा एवढा खर्च मॅनेज वगैरे कसा केला तुम्ही?
अ, मी प्रायव्हेट कंपनीमध्ये काम कामाला आहे अ, चाकणमध्ये. तर ज्या टायमाला मला समजलं, म्हणजे एप्रिलमध्ये आम्हाला समजलं की अस्मी आजारी पडल्यामुळे आम्ही ॲडमिट केलं आणि त्यानंतर आम्हाला ॲडमिट केल्यानंतर कळालं की डॉक्टरांनी सांगितलं की तिला किडनीचा असा असा त्रास आहे. सुरुवातीला जेव्हा आम्हाला समजलं तर अक्षरशः म्हणजे अ, हा आम्हाला म्हणजे अ, कधी आपण ह्या फील्डमध्ये नसल्यामुळे हा आजार काय आहे ते आम्हाला समजलं नाही, डायलिसिस काय असतं वगैरे काय असतं. मग ते जेव्हा समजलं की असं असं आहे, असं असं करायला लागणार आहे, तुम्हाला किडनी ट्रान्सप्लांट करायला लागणार आहे, त्या टायमाला म्हणजे मी पण अक्षरशः शॉक झालो सुरुवातीला. आणि नंतर मग फायनान्शियल विषय झाला तर नंतर मग सर आपलं आमच्या कंपनीमधून आम्हाला मेडिक्लेम मेडिक्लेम होता. मेडिक्लेम त्याच्यामधून काय तो पण एवढा क- अ, सगळा एवढा कव्हर नव्हता झाला होता. मग माझे अ, मित्र असतील, माझ्या फॅमिली असतील, त्यांनी थोडी थोडी म- मदत केली. हॉस्पिटलला पण चांगला सपोर्ट केला की अ, तुम्हाला थोडाफार आम्ही डिस्काउंट पण देऊ आणि तुमचं तुम्ही करून टाका. पण सरांनी, सगळ्या डॉक्टर लोकांनी पण चांगलं एकदम टीम, खूप चांगली टीम भेटली आम्हाला. त्यातनं आम्ही सक्सेस झालो. यातनंच खूप अ, म्हणजे अभिमान वाटतो आम्हाला.
बेसिकली आणखी होतं, आता एवढ्या कमी वयाची मुलगी आहे किंवा हे रेअर केस मध्ये येतात एवढ्या कमी वयाच्या, मग गव्हर्नमेंटकडे असे काही हे नाही का किंवा त्यांच्याकडनं काही बॅकअप नाही आहे का?
स्कीम्स काही असतात? गव्हर्नमेंटचं असं छोटं आहे म्हणून पिडियाट्रिकला नाही, कारण गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम्स आहेत ना ते युजली ते हार्टचे वॉल्व असतील किंवा क्लेफ्ट लिप, क्लेफ्ट पॅलेट वगैरे यासाठी आहेत.
हा, म्हणजे हा,
छोट्या मुलांच्या किडनी ट्रान्सप्लांटसाठी म्हणजे माझ्या तरी ऐकिवात नाही की स्पेशल काही गव्हर्नमेंट योजना कुठली आहे. पिडियाट्रिक कार्डियाकसाठी किंवा जे कंजेनायटल डिफेक्ट्स असतात त्यासाठी आहेत त्यांच्याकडे.
मग त्याची काही एन्क्वायरी वगैरे नाही केली?
ते अजून म्हणजे आमच्या माहितीचं नाहीये.
कुठल्या हा कुठल्या scheme मध्ये
Doctor,
We have taken help of, uh, no, actually they got founded from, uh, uh, funded by Chief Minister Relief Fund also.
बसते का काय असं? हा हा
Okay, that also is there.
Doctor, after सर्जरीला अस्मीला काय काय प्रिकॉशन्स घ्यावे लागले किंवा अ, पुढच्या पु- आयुष्यामध्ये पण काय काय प्रिकॉशन्स घ्यावे लागणार आहेत, सगळं माहिती आहे तुला?
हां.
काय काय करायचं तुला, कसं करायचं?
सहा महिने जपायचं असतं.
ओके.
बाहेर नसतं जायचं, मास्क घालून जायचं, टायमावर गोळ्या खायचे, नीट पोट भरून जेवण करायचं.
आणि पाणी?
पाणी खूप प्यायचं.
येस.
अस्मीची आई काय बोलणार आहे?
काय सांगू, हे सगळं माझं कुटुंब आहे. मला एवढं धाड, मी बिंदास होते, कारण मा-, त्या प-, आ-, माझ्यापेक्षा जास्त डॉक्टर लोक तिची काळजी घेत होते. ह्या, ह्याच्यापेक्षा काय आई वडिलांना पाहिजे. आणि आम्हाला जे मिळाले, आम्ही, आम्ही दोघं तर खूप घाबरलोच. पण एक लक्षात ठेवा की तुम्ही ना खूप अशा वेळी ना खूप जणांचे प्रश्न डोक्यात नका घेऊ. लोक खूप तऱ्हेचे भेटणार तुम्हाला, जास्त करून निगेटिव्ह लोक खूप भेटणार, ज्या सगळेच डॉक्टर बनण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आपण त्यांच्याकडे, आम्हाला घरात येऊन निगेटिव्ह लोक पण भेटली, काही काही अस्मीसमोर असे पण म्हणाले, कारण आ-, एकतर आपल्याला हे काहीच माहिती नसते या गोष्टी काय आहे.
एखाद्या बाई लेडीज येते घरात, आपल्या सांत्वन करण्यापेक्षा ती आपले होप्स कमी करते. एक बाई आली आणि म्हणाली की तुमच्याकडे आता ना खूपच वेळ कमी राहिला आहे, कारण अशा गोष्टी घडतात तर तुम्ही कसं काय करणार. म्हणली पहिली गोष्ट आम्ही वेळेचा नाही सेकंडचा विचार करतोय. आणि म्हणले ह्या गोष्टी आता काय पॉसिबल असं नाहीच आहे. आम्ही फक्त दोघंच हा निर्णय कर- करत होतो की आपण कोणाला विचारच नाही, विचारत गेलो तर आपल्याला खूपच, कारण सगळेच डॉक्टर आहेत तिकडे, डॉ फक्त डॉक्टरांवर आम्ही विश्वास ठेवला. ते जसं सांगत होते आम्ही करत होतो घाई, पण डॉक्टर माळी सरांनी तिचं पूर्ण इन्फेक्शन घालवलं, नंतरच ती सर्जरी केली. आम्हाला ह्याच गोष्टीचं खूपच कौतुक वाटतं सगळ्यांचं, सगळ्या टीमचं. ते कॉर्डिनेटर प्रतीक दादा, म्हणजे त्यांनी तर एका सख्या भावासारखं प्रत्येक वेळी त्यांना सांगत गेले. आर्थिकदृष्ट्या पण हॉस्पिटलने आम्हाला म्हणजे कुठेच असं वाटत नाही की आम्हाला खूप बर्डन करून लोक लांब लांब जातात, पण ॲक्च्युली हे सगळं चुकीचं आहे. तुम्ही इथेच राहा, तुम्ही इथे पण मोठे मोठे डॉक्टर आहेत, ते डॉक्टर कधीही त्यांनी शपथच अशी घेतली की प्रत्येक पेशंट चांगलं करणं त्यांच्या हातात आहे. ते असं बघत नाही ही माझी नाही तुझी नाही. म्हणून प्रत्येकाने कुठेही लांब जाण्यापेक्षा आपल्याच इथे, आपल्याच इथे आपल्या लोकांमध्ये. आणि माझ्या अस्मी सांगायचं म्हणजे अस्मी जास्त तिला ह्या आमच्या डॉक्टर माळी सरांकडे बघून तर जास्तच तिला हे व्हायचं की बापरे मी बरी होणार, मला काही प्रॉब्लेम नाही. आणि आमच्या आईंचं कौतुक करायचं म्हणजे आईने आयुष्यात कधीही कुठलीही गोळी कधी खाल्ली नाही. आणि आमच्या दोघांचा डिसिजन होता की आम्ही द्यायचं अस्मीला, कारण ती मुलगी आपली आहे असं आमचं चाललेलं घरात. आपण ह्या वयात आईंना नाही असं सांगा, आम्ही बोललोच नाही गोष्ट. पण जेव्हा आई आम्हाला आम्ही रडायचो हे काय चाललंय म्हणून अस्मीला आम्हाला रोज नवीन नवीन समजायचं. मग आई म्हणले काय चाललंय, तू का घाबरते, तू का रडत बसते, मी आहे ना, काय नाही होत म्हटले, एका किडनीवरती पण माणसं जगतात म्हटले, तुला कोणी सांगितले ना असं होत. आणि आई जेव्हा गावाला गेल्या तेव्हा गावालाही निगेटिव्ह बायका भेटल्या, त्या त्यांना म्हणल्या की काय करायचंय, तुझं आयुष्य किती राहिले. आई म्हटल्या जगले की मी आयुष्य, अजून किती मला जगायचंय. म्हणजे त्यांच्या ह्या एका शब्दातच त्यांच्यामुळे आज आमचा संसार आणि अशा आई प्रत्येकांना भेटाव्या खरोखर. Thank you.
शाळेत नाही गेली, ऑनलाईन चालू केलं मी ऑक्टोबरपासून.
अच्छा.
तीन आठवड्यात मोरलेस तुझं स्कूलिंग
तीन सप्टेंबरला माझी सर्जरी झालेली आणि ऑक्टोबरमध्ये.
कुठल्या शाळेला असतो बाळा?
पोद्दार international school Chinchwad.
चिंचवडला, okay good. शाळेने काय मदत केली?
हा केली.
अभ्यास कमी दिला तुम्ही?
अभ्यास कमी नाही दिला, मला एक्झामला बसायची परवानगी.
आजी तुमचं गाव
आमच्या गावाचं नाव सातारा.
वा वा
वा. कधी चढ
अजून एक पॉईंट इथे सांगत होता, भारतामध्ये पेशंटची संख्या खूप आहे, म्हणजे रिसिपेंट त्याला किडनी पाहिजे, भारतात नाही जगात आहे, आणि देणारे कमी आहेत.
हो.
मग याला सॉल्व्ह करण्यासाठी सगळेजण प्रयत्न करतात, इन्क्लुडिंग हॉस्पिटल, गव्हर्नमेंट आणि डॉक्टर. त्यातला हा एक प्रयत्न आहे की ग्रँड पॅरेंट्सला आता ऑफिशियली परमिशन आहे. हे बऱ्याच ठिकाणी लोकांना माहिती नाही आहे, त्यांना वाटते की आई वडील किंवा बाकीचं आहे. दुसरं आहे की मग ब्रेन डेड किंवा हार्ट डेड पेशंट्स पण डोनेट करतात, म्हणजे ज्यांचा मृत्यू. आणि ह्या दोन तीन गोष्टींनीच तो नंबर वाढणार आणि हे त्यांचं लाईफ डायलिसिसपेक्षा बेटर.
सो मॉडर्न टेक्नॉलॉजीचं काय यूज झालाय कुठल्यामुळे?
पण हार्ट डेड किंवा ब्रेन डेड मध्ये तुम्हाला टाइम लिमिट असतो ना?
Time limit urgent
Time limit असते.
It is surgically
तुम्हाला काय
planning.
challenging.
आजच्या डे काळामध्ये ना हे थोडंसं मिसनोमर आहे, कारण की आज आपण मेजॉरिटी ऑफ सर्जरी लॅप्रोस्कोपीनी करतो. आतापर्यंत आपण जे, जे पण इथे ट्रान्सप्लांट केलेले सगळे आपण डोनर लॅप्रोस्कोपीनेच करतो. त्याच्यामुळे काय असतं की दोन ते तीन दिवसानंतर पेशंट घरी जातो, चार ते पाच दिवसानंतर पेशंट नॉर्मल आपलं जगणे जसं आहे ते रिझ्युम करू शकतात. त्याच्यात त्यांना काय असं खूप लांब रेस्ट किंवा खूप लांब रिकव्हरी पिरियड लागत नाही.
स्टिचेस आणि किंवा हे किती असेल?
हे स्टिचेस सगळे डिझॉल्वेबल असतात.
नाही नाही, But cut.
the cut जवळपास पाच ते सहा सेंटीमीटर असतो, ज्याच्यातून आपण किडनी बाहेर काढतो बेसिकली. पण पूर्ण सर्जरी जी असते, सर्जरीसाठी आपण चार फोर होल्स करतो, की होल सर्जरी आपण ज्या म्हणतो, तर एक सेंटीमीटर ते तीन ते चार होल्स करतो, त्याच्यानेच आपण सर्जरी करतो. फक्त काढण्यासाठी खालच्या पोटात जसं सिझेरियनचा कट असतो तसंच कट घेऊन तिथूनच आपण ते किडनी बाहेर काढतो. तर ते खालच्या पोटात कट केलेल्यामुळे ते दुखत नाही जास्त, पेन रिकव्हरी खूप लवकर असते, ज्यामुळे आपण ते सिझेरियनला वापरतो सेम कारणामुळे ते रिकव्हरी पण लवकर असते आणि लॉंग टर्म मॉर्बिडिटी तसं काही होत नाही असते.
जे आपण जे
असेल तर प्रेग्नन्सी सक्सेसफुल होऊ शकते. तर लॉंग टर्ममध्ये काय इश्यू एक्सपेक्टेड नाही आहे. She should do well always, म्हणजे एज्युकेशन वाईज किंवा फिजिकल ग्रोथ वाईज किंवा मॅरिड लाईफ वाईज काही प्रॉब्लेम अपेक्षित नाही. थोडेफार मेडिसिन चेंजेस करावे लागतील, पण सगळं काही नॉर्मल पिक्चरच असणार आहे त्याच्या केसमध्ये.
That and we are very glad to, in fact, uh, celebrate her uh, tenth birthday in our hospital. You might be seeing the reels uh, playing there. And I would like to congratulate the entire clinical team. You know, we would like to see such uh, occurrences. Uh, uh, we, we are glad that we could contribute to their uh, life and uh, make their the you know, young child's education and everything is uh, she could continue as per the regular uh, normal uh, child. So take care of it. Thank you, sir.
Sir, operation कुठलं आलं?
Kidney transplant.
Okay.
Namaste, me doctor Manish Kumar Shantaram Mali, consultant nephrologist, Manipal hospital, Kharadi, Pune. आज आपण अ, इथं आलेलो आहेत तर अस्मी किशोर आरडे आणि विमल आरडे. तर अस्मी आरडेचं आपण तिला लहानपणापासूनच अ, किडनीचा जो आजार होता त्यासाठी आपण तिचं किडनी ट्रान्सप्लांट केलेलं आहे आणि ट्रान्सप्लांट रेसिपियंट आहे ती. तिचं सप्टेंबर महिन्यात ट्रान्सप्लांट झालेलं आहे आणि आज आपण बघू शकता की ती किती हेल्दी आहे आणि तिची आजी अ, विमल आरडे यांनी तिला आपण स्वखुशीने किडनी दिलेली आहे आणि आज यांच्या शरीरातली किडनी अस्मीच्या शरीरात एकदम व्यवस्थित चालू आहे. आज आपण बघताय तर दोघी एकदम खुश आहेत, दोघी एकदम आनंदी आहेत.
अ, अशातच आपण अस्मीचा दहावा वाढदिवस पण आपल्या हॉस्पिटलला साजरा केला. तर माझं सगळ्यांना एकच म्हणणं आहे की वय कितीही असू दे, किडनीचा किती मोठा गंभीर आजार असू दे, जर फॅमिली खंबीर असेल, भक्कम असेल आणि जर आपण त्याला धैर्याने सामोरं गेलं आणि आपण डायलिसिसच्या ऐवजी ट्रान्सप्लांटचा पर्यायाचा अवलंब केला तर आपल्याला जे आपलं आयुष्य अ, जो ब्रेक लागलेला असतो तो आपल्याला परत आयुष्य पूर्ववत करता येतं. अस्मी आज शिकून पुढे डॉक्टर बनायचे स्वप्न बघतीये, तर तिच्या भविष्याला आमच्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.